जवळजवळ सहा ते आठ महिन्यापासून या ठिकाणी ड्रेनेज तुंबून डेरी खाडीलकर सराफ सुप्रतिम कॉम्प्लेक्स याच्यासमोरचे जे ड्रेनेज आहे ते थोंबून संपूर्ण या घरा भागातील नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्याचा अतिशय त्रास होत होता पण आज या ठिकाणी आपल्या वॉर्डातले पुरा नेते अमोलजी बापू शिंदे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आज या कामाचा आज शुभारंभ केलेला आहे आम्ही या भागातले सर्व नागरिक त्यांना या कामासाठी मनापासून धन्यवाद देतो आणि असंच वेळोवेळी त्यांचं सहकार्य लाभोवी एक तर भाषण किंवा बोलण्यापेक्षा सर्वांनी अमोलचं अभिनंदन करा टाळ्या वाजवून आणि या टाळ्या तुम्ही सगळ्या दाखवा कारण या टाळ्यात काळामध्ये उपयोगाला पडणार आहेत त्यामुळं परंतु मगाशी अशी ह्याने की सात आठ महिन्यापासून चालू नाही ज्या दिवशी हा रस्ता झाला त्या दिवशीपासून हा सगळा त्रास चालू झालेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी गटार तुंबणे आणि त्याच्यातून सगळा महिला बाहेर येणे आणि याचा बेसिक त्रास चालत जाणाऱ्या लोकांना आणि तुमच्या महिलांना याच्यातला जास्त त्रास होत होता भयंकर त्यांना त्रास होत होता आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली काय खेळ झालाय काय आता आपल्याला त्याच्यावर काय बोलायचं नाही आहे परंतु इथून नळाचं पाणी जरी आलं पाण्याचा दिवस जरी असलं तरी हे पाणी व्हायला चालू होतं बाकी ड्रेनेजचं पण पाणी या ठिकाणी व्हायला चालू होतं आणि कायम नदी म्हणजे का सोलापुरात एक नवीन नदी जरी डिक्लेअर केली असती याला जरी चालला असता अशा पद्धतीचा नाला नाला अशा पद्धतीचं हे सगळं झालेलं होतं परंतु अमोलजींच्या परिश्रमातून आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून हा सगळ्या रस्त्याचं काम आज सुरू आहे याचा अतिशय मनपूर्वक आनंद होतोय फक्त एकच आहे कॉन्ट्रॅक्टर कोण कॉन्ट्रॅक्टर त्यांना एकच सांगणं आहे की आत्ता तुम्ही जे या ठिकाणी पाईप घालणार आहात गेल्या आठ महिन्यापासून जुनेटल मंदिर चोपाड काळी मशीद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सातत्यानं जे ड्रेनेजचं पाणी वाहत आहे त्या पाण्या वाहिल्यामुळं ज्या रस्त्यावर असलेल्या नागरिकांना जो नाहक त्रास झालेला आहे कॉर्पोरेशनच्या स्मार्ट सिटीच्या पेच्या कारभाराबद्दल मी नगरसेवक या नात्याने पहिल्यांदा हात जोडून सर्व नागरिकांची माफी मागतो वास्तविक हे काम खूप आधी व्हायला पाहिजे होतं या रस्त्याला कधीच अशा प्रॉब्लेम नव्हते स्मार्ट सिटीच्या आधी पण आता लोकांना स्मार्ट सिटीतनं फायदे मिळतील असं वाटलं होतं पण वास्तविक या रस्त्यावरच्या लोकांना वेगळा अनुभव आला त्याबद्दल नगरसेवक या नात्याने मी जाहीर माफी तर मागतोच पण गेली कित्येक झाला आयुक्त असतील त्यांच्याकडे केलेला पाठपुरावा असेल राज्य सरकारकडे केलेला पाठपुरावा असेल या रस्त्याला ड्रेनेज लाईनसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यामुळं हे काम करण्यासाठी थोडासा विलंब झाला सातत्यानं तीन एक करोड रुपये लागणार होते मोठी अमाऊंट असल्यामुळं त्याला लवकर निर्णय होत नव्हता पण कालच्या मीटिंगमध्ये राज्याचे प्रताप सरनाईक साहेब कॅबिनेट मंत्री आले असताना तिथं कलेक्टर साहेब होते महापालिका आयुक्त ओंबासे साहेब होते त्यांच्यासमोर वस्तुस्थिती सांगितली झोनच्या सर्व अधिकाऱ्यांनी पेंटर साहेब असतील झोन प्रमुख असतील उपायुक्तांनीसुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला बऱ्याच पत्रकारांनी खास करून या सगळ्या गोष्टी लावून धरल्या त्याच्यामुळं आयुक्तांना या गोष्टीचं गांभीर्य आलं आणि या नागरिकांचा जो त्रास कमी करण्याकरता ह्या ड्रेनेज लाईनचा निर्णय घेतलेला आहे आता टप्प्याटप्प्यामध्ये याचं काम करणार आहे कारण हा वाहतुकीसाठी सगळ्यात प्रमुख रस्ता आहे संपूर्ण रस्ता बंद करता पण येणार नाही पाऊस ना ना काळ चालू आहे पाऊस असल्यामुळं ड्रेनेज जर खांद्याला चालू करणार आणि मोठा पाऊस लागला तर कामसुद्धा करता येणार नाही या सगळ्या गोष्टीची वस्तुस्थिती लक्षात घेता नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे महापालिकेने उशिरा का होईना या रस्त्याची दखल घेतली त्यांचेही आभार मानतो आणि ज्या लोकांना त्रास झाला त्यांना त्यांचा क्षमा मागून या कामाची सुरुवात होऊन पुन्हा एकदा चांगला रस्ता जो शहराच्या मुख्य भागातला रस्ता आहे शहरातले सिद्धरामेश्वराची काठी या इथून जाते बरेच गणपतीच्या मिरवणुका असतील नवरात्राच्या मिरवणुका असतील मोहरमच्या मिरवणुका असतील या सगळ्या आणि शहराला मध्यवर्ती असलेला भाग आहे त्याच्यामुळं या रस्त्याचं पुन्हा एकदा चांगला रस्ता पण होईल आणि ड्रेनेज लाईन होईल तेवढा मला विश्वास वाटतो आणि येणाऱ्या काळामध्ये ते गोष्ट आपण लवकर पूर्ण करू